पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवर निसर्गाचा कहर. वादळी वाऱ्यांसह झालेल्या मुसळधार पावसाने मच्छीमारांना मोठा फटका बसलाय. डहाणू आणि पालघरमधील समुद्र किनाऱ्यावर तब्बल पन्नास ते साठ बोटी वादळाच्या तडाख्यात आल्या असून त्यातील अनेक बोटींचं मोठं नुकसान झालंय. पन्नास ते साठ बोटींचं थेट नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज समोर आलाय. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून पंचनाम्याचं काम वेगानं सुरू करण्यात आलंय. वादळामुळे समुद्रात असलेल्या अनेक मच्छीमारांच्या बोटींचं मोठं नुकसान झालंय. जिल्हा प्रशासन नुकसानग्रस्त मच्छीमारांची पाहणी करत असून लवकरच मदत व भरपाई संदर्भात निर्णय घेतला जाईल, असे पालघर उपजिल्हाधिकारी महेश सागर यांनी सांगितले. त्याबाबतची त्यांची प्रतिक्रियाही आपण पाहणार आहोत. पालघरमध्ये हवामान खात्याने पुढील काही दिवस जोरदार वाऱ्यांचा इशारा दिलाय. त्यामुळे मच्छीमारांनी सावध राहावं आणि समुद्रात न जाण्याचं आवाहन प्रशासनाने केलंय.
प्रशासनाकडून जो आमचा लेटेस्ट जी आर आहे दोन हजार तेवीसचा, त्याचप्रमाणे आम्ही आता माझे स्थानिक तहसीलदार आणि माझे तलाठी मंडल अधिकारी, त्याचबरोबर असिस्टंट कमिशनर फिशरीज यांच्या माध्यमातून आपण आता याचं व्हॅल्युएशन करून घेतोय ज्या बोटींचं नुकसान झालंय. आम्ही रात्रीपासून या ठिकाणी लोकांशी संपर्कात होतो, मी वैयक्तिकरित्या आणि माझे स्थानिक जे का महसूलचे कर्मचारी आहेत, त्याचबरोबर फिशरीजचे कर्मचारी आहेत, ते सर्वजण इथं रात्रीपासून संपर्कात आहेत. इथले जे काही मच्छीमार सहकारी सोसायटी आहे त्यांच्या अध्यक्ष त्यांच्याशी माझा संपर्क रात्री चालू होता. आता जे काही पंचनामे आम्ही करतोय त्याच्यामध्ये जवळजवळ मी काही जे बघितलं त्याच्यामध्ये मला असं दिसतंय की साधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास बोटींचं नुकसान झालं आहे आणि त्याच्यातही काही वीस ते पंधरा बोटी साधारणपणे जास्त डॅमेज झालेल्या दिसत आहेत. त्याला कारण असं की रात्री वादळ जे आलं होतं साडेनऊच्या नंतर, त्याच्यामध्ये ज्या दोरी आमचे मच्छीमार बांधव बांधतात त्या दोऱ्या मला वाटतं तुटल्या आणि त्याच्यामुळे बोटी दगडावर, आता मागे तुम्ही बघितलं असेल ही बोट पण त्या जेटीवर आदळली किंवा ती समोरची बोट आहे ती एकमेकावर आदळली. तर आता आमच्या शासनाचे जे लेटेस्ट नियम आहेत त्याच्यामध्ये तात्काळ मदत देण्याची आमची कारवाई चालू आहे. म्हणजे
साधारण भरपाई मिळण्यासाठी किती दिवस लागतात?
भरपाई आम्ही तात्काळच देऊ. आता याच्यामध्ये जे काही नियम आहेत ते तपासून आम्ही आता याचे पहिले पंचनामे करणार त्याच्यामध्ये, आणि पंचनामे झाल्यानंतर अकॉर्डिंगली आम्ही लवकरात लवकर त्याचा रिपोर्ट फायनल करणार. जे नियमानुसार असेल ते आम्ही लवकरात लवकर देण्याचा आमचा प्रयत्न राहील.